आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ इथं राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाकडून विविध उपक्रम राबविण्यात आले. या उपक्रमांतर्गत विद्यापीठात महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून उपस्थित विद्यार्थी आणि कर्मचारी यांना स्वच्छतेची शपथ दिली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभागाकडून राष्ट्रीय सेवा योजना आणि उच्च तंत्र शिक्षण विभाग यांच्या निर्देशानुसार सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत विद्यापीठाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजना विभागाकडून विविध उपक्रम राबविण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून आज विद्यापीठाच्या गेट समोरील परिसराची स्वच्छता स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या उपस्थितीत कर्मचारी तसंच विद्यार्थी यांनी केली. त्यानंतर विद्यापीठ गेटपासून स्वच्छता rally school of mathematics science संकुल इथपर्यंत काढण्यात आली. स्कूल ऑफ मॅथमॅटिक्स सायन्स येथे डॉक्टर मनोहर चासकर यांच्या उपस्थितीत श्रमदान करण्यात आले. याप्रसंगी कुलसचिव डॉक्टर शशिकांत ढवळे, विज्ञान आणि तंत्रज्ञान शाखेतील अधिष्ठाता डॉक्टर एम के पाटील, विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर सूर्यकुमार जाधव, उपकुलसचिव रामदास पेदेवाड, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर अशोक कदम, उपकुलसचिव डॉक्टर सरिता यन्नावार, राष्ट्रीय सेवा योजना संचालक डॉक्टर मल्लिकार्जुन करजगी तसंच राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सुहास पाठक, गणित संकुल संचालक doctor Dnyaneshwar Pawar, doctor Nitin Dargunde, doctor Usha Sangle, doctor Surendranath Reddy, doctor Rupali Jain आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत देशभरामध्ये स्वच्छता सप पंधरवडा साजरा करण्यात येतो आणि राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ येथे स्वच्छतेचे जे काही महत्त्व आहे त्यानिमित्त एक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्त महा विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय चासकर सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, यानिमित्त आपण काय सांगाल, काय संदेश देणार?
निश्चितपणे आपण आज स्वच्छतेचा संदेश देत असताना आपला परिसर, आपलं गाव, त्याचबरोबर आपलं विद्यापीठ, आपण ज्या ठिकाणी शिकतो तिथला परिसर अतिशय स्वच्छपणे ठेवला पाहिजेत आणि ती स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही आपण सर्वांची आहे. या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, त्याचबरोबर राज्याचे महामहिम राज्यपाल यांनीही विद्यार्थ्यांपर्यंत स्वच्छतेचा संदेश हा पोहोचवला पाहिजेत आणि ज्यावेळी शेवटच्या घटकापर्यंत हा स्वच्छतेचा संदेश पोचेल त्या निश्चितपणे जर स्वच्छ स्वच्छता ठेवली तर आपलं आरोग्य चांगलं राहील आणि विद्यार्थ्यांना ज्या काही शैक्षणिक सोयीसुविधा आम्ही या ठिकाणी पुरवत असतो आमच्या या विद्यापीठामध्ये, त्या ठिकाणी एक वातावरण वेगळ्या प्रकारचं निश्चितपणे निर्माण होईल आणि माझा प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी स्वच्छतेचं काम राखील, इतरांनाही मार्गदर्शन करेल अशी आज आम्ही शपथ पण घेतलेली आहेत. आणि या निमित्ताने विद्यापीठामध्ये जे काही चांगल्या गोष्टी, चांगल्या सवयी विद्यार्थ्यांना या विद्यार्थी दशेत लागल्या पाहिजेत त्या ह्या एन एस एसच्या माध्यमातून देण्याचा आपण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना स्वच्छतेसंदर्भामध्ये मी जास्तीत जास्त जनजागृती करायचं आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्यासोबत आहेत मल्लिकार्जुन कर्जे सर, ते देखील आपले विचार मांडतील. सर, काय वाटतं आपणाला आणि काय संदेश देऊ इच्छिता या दिवशी?
सर्वप्रथम मी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू आदरणीय डॉक्टर मनोहर चासकर सर आणि आमच्या सर्व संवैधानिक अधिकारी आणि आमचे विद्यार्थी बंधू भगिनींचे मनपूर्वक आभार या निमित्ताने व्यक्त करतो. आज दिनांक दोन ऑक्टोबर हा महात्मा गांधीजी आणि भारताचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यासोबतच सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर संपूर्ण भारतभर स्वच्छता अभियान, स्वच्छता स्वभाव आणि स्वच्छता संस्कार. खरं तर स्वच्छतेचा स्वभाव आणि स्वच्छतेचा संस्कार विद्यार्थी दशेपासूनच जर विद्यार्थ्यांमध्ये जर रुजला, यासाठी आपल्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू यांचं बारीक लक्ष असतं. सरांच्याच मार्गदर्शनाखाली आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित करण्यात आलेला आहे. या स्वच्छतेच्या अंतर्गत विद्यापीठ परिसर, बसस्टँड, रेल्वे स्टेशन आणि सर्व जे काही महान विभूतींचे पुतळे आहेत, स्मारकं आहेत, या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये या स्वच्छतेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या स्वच्छता अभियानाचा समारोप आहे. या समारोप प्रसंगी मी आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि यानंतर जी होणारी रॅली आहे, स्वच्छता उपक्रम होणार आहेत, यामध्ये आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा अशी विनंती या निमित्तानं करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एन एस एस.
पाठक, विद्यापीठ परिक्षेत्रातील एन एस एसचा अधिकारी आहे. मित्र हो, गेल्या पंधरा दिवसापासून विद्यापीठ परिसरामध्ये विविध संकुलामध्ये अशा स्वच्छतेचा कार्यक्रम चालू आहे आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये आपल्याला या ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या वाढवावयाच्या आहेत. प्रामुख्यानं माध्यमशास्त्र संकुल असेल, गणितीय संकुल असेल, फिजिकल सायन्स असेल, केमिकल सायन्स असेल आणि त्या परिसरामध्ये स्वच्छता करण्याचं काम आपण करणार आहोत. भारत सरकारच्या नियमाप्रमाणे माय भारत पोर्टलवरती ज्या ज्या काही म्हणून घोषणा होता त्या सर्व गोष्टी आपल्याला करावयाच्या आहेत. विद्यापीठ स्वच्छ कसं राहील त्यासाठी माननीय कुलगुरू, माननीय कुलसचिव, एन एस एसचे प्रमुख डॉक्टर मल्लिकार्जुन करकजी सर यांच्या नेतृत्वामध्ये आम्हा सर्व प्राध्यापकांना आणि विद्यार्थ्यांना विद्यापीठ अतिशय स्वच्छ करण्याची आम्ही आज शपथ घेतो आहोत. एवढेच मी आज सांगतो. धन्यवाद.
Doctor Surendranath Reddy, School of Mathematical Science प्राध्यापक. सर, हमारा स्टूडेंट्स और टीचर्स हर वीकली वंस और एटलीस्ट टू वीक्स में एक बार स्कूल प्रीमाइसेस क्लीन करते. तो हम uh, एक दिन या स्पेशल डे सेलिब्रेट ऐसा नहीं करने से वीकली या मंथली हमारा स्कूल प्रीमाइसेस आप देख सकते कि हर स्टूडेंट उनका उनका आ, एक घंटे से लेके दो घंटे तक काम करते, पूरा क्लीन करते. हम कौन सा भी डिपेंड नहीं होते. और आ, कभी किसी का बर्थडे है, कुछ स्पेशल दिन है, उस टाइम हम पेड़ लगाते. हमारा स्कूल हमारा घर समझ के आ, इसमें सब कुछ फैमिली मेम्बर जैसा समझ के हम हमारा स्कूल एक आदर्श स्कूल ये कैंपस में रहना है, ऐसा इंडिविजुअली स्टूडेंट और टीचर और नॉन टीचिंग स्टाफ हमारे पास किसी को भी सेपरेटली ये काम करो ऐसा बोलना जरूरत नहीं. पेड़ पेड़ का पानी कम लगा तो बकेट लेके पानी बाहर तक आ, देते. तो इतना इन्वॉल्व होने के बाद हम टीचर हमारा स्टूडेंट्स के ऊपर गर्व है. तो ये सब कुछ हमारा स्टूडेंट्स है, वो कभी हम फोर्सफुली कर रहे ऐसा हमको कभी नहीं लगा है. हम बोलते कि हम सब करेंगे, तो हम भी उनके साथ इन्वॉल्व होता है और वो लेके वो आदर्श लेके उन्होंने खुद काम करते. तो हमको बहुत प्राउड लगता है कि स्कूल ऑफ मैथमेटिकल साइंस एक ये जो स्वच्छ भारत अभियान ट्रू सेंस में इम्प्लीमेंट कर रहे, तो इसके वजह से हम हमारा director School of Mathematical Science और हमारा कुलगुरु को धन्यवाद करते. Thank you very much.
मी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील गणितीय शास्त्रीय संकुलाचा विद्यार्थी आहे. राष्ट्रसंत गाडगे महाराजांनी जी मोहीम चालवली होती, एका व्यक्तीने हातात खराटा घेऊन आणि डोक्यावर मा मा अर्धा मा माठाचा तुकडा घेऊन प्रत्येक ग्राम खेड्यामध्ये गावामध्ये जाऊन ग्राम स्वच्छता अभियानाचं मोहीम चालवली आणि लोकांना परिसर स्वच्छतेबरोबरच मनाचे मनही स्वच्छ करण्याचे धडे दिलेत. त्याचप्रमाणे सतरा सप्टेंबर पासून सतरा सप्टेंबर ते दोन दोन ऑक्टोबरपर्यंत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये एन एस एसच्या मार्फत स्वच्छता अभियान ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्याची आज सांगणं सांगता होती. आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर चासकर सर यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आज संवादाने आज ही मोहीम आज पूर्णत्वास आलेली आहे. यामार्फत विद्यापीठाच्या प्रत्येक विद्यार्थ्यांना स्वच्छतेची प्रतिज्ञा देण्यात आलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने वर्षातून शंभर तास तरी किमान स्वच्छतेसाठी द्यावेत ही त्या प्रतिज्ञेची म मूळ गाभा होता. आणि या स सोबतच प्रत्येक व्यक्तीने आपल्यासोबत शंभर व्यक्तींना स्वच्छ मोहिमेमध्ये, स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी करून घ्यावं असं या प्रतिज्ञेमागचा एक उद्देश होता. त्याचबरोबर या विद्यापीठामध्ये अनेक वर्षापासून स्वच्छता मोहीम ही याच पद्धतीने राबवण्यात येत होती, परंतु त्या दरवर्षींपेक्षा ही यावर्षीची मोहीम अतिशय उत्तम अशी चांगल्या प्रकारची वाटलेली आहे आणि यामध्ये सर्व शिक्षक, कर्मचारी आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचाही अतिशय सुंदर असा प्रतिसाद होता आणि प्रत्येकाने आपापल्या स्कूलला आणि विद्यापीठातील प्रत्येक परिसरातील अस्वच्छ ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून प्रत्येक ठिकाणी स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि परिसर स्वच्छ करत असतानाच या एन एस एस मार्फत not me but you या म्हणीप्रमाणे आपल्या स्वतःसाठी नाही, आपण इतरांसाठी म्हणजेच निसर्गाचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने अस्वच्छ ठिकाणी आपण स्वच्छता करावी असं सगळ्यांनी यावेळेस शपथ घेतलेली आहे. आज आम्ही गणितीय शास्त्र संकुलामध्ये डॉक्टर चासकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्वच्छता मोहीम राबवत आहोत. एवढेच बोलतो, धन्यवाद.
हनुमंत हाके. आज दिनांक दोन ऑक्टोबर गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. आज जगभरात स्वच्छता रोही मोहीम राबवतात, तरी आपल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा या युनिव्हर्सिटीमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. तरी सगळ्यांनी स्वच्छता, स्वच्छ परिसर, सुंदर परिसर, असं स्वच्छता राबवावी.